सेनगाव येथील नालंदा बुद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव शहरामध्ये नालंदा बुद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर सेनगाव येथे मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं. 25 डिसेंबर 2025 रोजी नालंदा बुद्ध विहार येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी सर्वप्रथम दीप प्रज्वलित करून महापुरुषांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करण्यात आले. त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलासराव नागरे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी ग्रामपंचायत सदस्य भारत वाकळे व नगरसेवक शिलानंद वाकळे हे उपस्थित होते. यावेळी मनुस्मृती दहन करण्यात का आले याविषयी विनोद वाघमारे यांनी आपले विचार मांडताना 25 डिसेंबर 1927 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक नाकारणाऱ्या म्हणजेच मनुस्मृती या ग्रंथाचं दहन करण्यात आलं, असं विनोद वाघमारे म्हणालेत. व अध्यक्ष भाषणात कैलासराव नागरे यांनी आपले विचार मांडताना ज्या मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना अतिशय हीन वाईट अशी वागणूक दिली जात होती, त्या ग्रंथामध्ये स्त्रियांबद्दल कोणत्याही प्रकारची माणुसकी नसून स्त्रीला चूल मूल हे सांभाळावे ही हीन वागणूक दिली जात होती. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्याकरता संजय दिलीप वाघमारे, राहुल गवळी, जयपाल खंदारे, बाबासाहेब वाकळे, राहुल वाघमारे, सुभाष भिसे यांनी विशेष असे प्रयत्न केले आहेत. तर शेवटी कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुदाम दादा वाघमारे यांनी केलं व आभार प्रदर्शन संजय दिलीप वाघमारे यांनी मांडले. कार्यक्रमाला बहुसंख्येनं महिला उपस्थित होत्या. निर्भीड ज्योत न्यूजसाठी संदीप काळबांडे, उपसंपादक, हिंगोली.